तुळजापुरात आलोय पण पायरीच्या दर्शन घेतलं, लय गर्दी, लय म्हणजे लय गर्दी. आणि पुढे येरमाळ्याला जायला उशीर होतोय, जागा गवत नाही म्हणून इथनं जायचंय. तुळजापुरात गणूची भेट झाली आणि गणूला घेऊन आता पुढे चाललोय आम्ही येरमाळ्याला, आहे का नाही? हा चला चला.
लखन लखन लखन.
हे योगितनं पाया पडायचं पायरीच्या. आक्सो बी आलाय बघा. आक्सो आमच्या टेम्पोच्या पाठीमाग बरोबर टेम्पोला गाठतोय, पुढं जाईल तिकडं, आहे का नाही? तिथं पायरीच्या पाया पडा, पुढं लय गर्दी आहे, पडा ना ते का. हा इकडं बघ, हा आणि पडा पाय चला. आणि दोघं बी नवरी मागा. हा यंदा होऊन जाऊ दे मला आंबाबाई. आणि चला निघलोय आता आम्ही. चल आलाय पुढं, हे काय पुढं आलं का?
माझा घेतला का एक तेवढ्यावाला गावाला.
हा घेतलं. हा
चला झालं तुळजापूरचं दर्शन.
<laughs> आता कुठं चाललोय आपण?
आता चाललं येरमाळ्याला.
चला का नो, चला.
खूप गर्दी आहे हो, खूप तहान लागले मला.
असं आहे का? त्याच्यामुळं तुम्ही त्याच्यामुळं वर गेला नाही का तुम्ही?
वर गेलो नाही गर्दीमुळं.
चला बर हा बर बर चला चला.
पौर्णिमा आहे, उपास आहे आज, त्याच्यामुळं काहीच पोटात काय खाल्लेलं नाही. सोमवार आहे सकाळ धरून पेंगल्यानं झालं. कालचा सोमवार दुपारी सोडला, आज पौर्णिमा, त्यामुळं कासावीस कासावीस झाले, चक्कर आल्यासारखं होते.
हा
आधीच तर आजारी पेशंट आहे.
बरं आता आता काय दर्शन झालंय, मग आता पाया पडायचं आणि खायचं आता खास काटून दोन चार दोन चार चपात्या.
आता खायचं. हम्म चपाती खायची नाही तर भाकरी खायची.
हा बर चालतंय. बघा टेम्पो लय लांब लावलाय तिकडं हायवेला डायरेक्ट, आतमध्ये वर येऊच दिला ना इकडं.
हा
तर तुळजापूर रस्ता आहे ना ते कमान घाटशिळेकर रस्ता जातो.
एक किलोमीटर चालावं लागले.
हा तिथनं वर काय गाडी येऊन दिल्या नाही त्या.
डोंगरावर वाहन येऊन देत नाही ती.
आम्ही हायवेलाच टेम्पो उभा केलाय तिकडं आयसर.
हा
आणि इकडं चालत आलो मागच्या माहेर घराकडं.
भारती बुवाच्या मठाकडनं वर गेलो.
हा आणि मागच्या पायऱ्याला दर्शन केलं सगळ्यांनी. आणि पुढं येरमाळ्यात जागा धरावी लागती का तर जागाच मिळत नाही तिथं पुढं, म्हणून गडबड केली. आणि आता चाललोय पुढं गाडीकडं. मोजकेच माणसं खाली उतरली गाडीतनं, का तर चालायचं लांब होतं. काय बोलाय काय तरी? हा हा नाही ना.
मी म्हणते कोणाला फोनवर बोलते तर काय काय बोलायचं आता आम्ही? मरणाची गर्दी आहे इकडं.
चैती पुनोच्या सगळ्याला हार्दिक शुभेच्छा द्या.
होय होय गणू दादा म्हणतात चैती पुनवाच्या हार्दिक शुभेच्छा
तुम्हाला पण सर्वांना चैत्र पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद गणू.
तुझ्या आता गेट.
मी म्हणलं दादा व्हिडिओ कॉल करून येणार बोलते
<laughs> भुका लागले ते कोणाला? आता जेवण करू आधी,
सगळ्याला भुका लागले तर चला कुठेतरी
जेवण करून आणि मग पुढे जाऊ. मग आता वेळ झाला यायला. चला मंडळी मग भेटूया पुढं.
या. इथं टेम्पोत बसलोय आम्ही आता आणि बघा कशी गदमद उठली सगळ्यांची निसती. अं, मा- पाऊस झालाय परवा दिवशी तुळजापुरात लय भरपूर, सगळ्या मंदिरात गुडघे इतकं पाणी असल्याने होतं. आता बसलो टेम्पोत, हालायचंय पण अं, सगळ्याची अशी बघा गदमद उठली सगळी. पूजा पूजा बसली तिच्या येडायच पशी, तिथं तिची आंबाई आहे. भाऊ राहिलो होतो खाली, भाऊसाठी थांबलो होतो. आता आले तर भाऊ, आता निघूयात सगळे. आई राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की जय, बोल येडुसरीचा उदय उदय. चलो येरमाळा.